बघा ही आहे तोंडली आणि बघा तुमच्याकडं काय म्हणताय ते माहीत नाही बरं काय तोंडली आहे. आणि मी स्वच्छ धुवून घेणार आहे आता. बघा असं आहे ना, पाऊस आहे ना, पावसानं असं काळे होत आहे ना, तर चांगलं स्वच्छ धुवून पुसून घेणार आहे बघा मी. आणि याची भाजी ना खूप छान होते बरं का, पण गावाला काय म्हणतात मला नाही माहिती, इथं म्हणतात तोंडली. हो चला मी स्वच्छ धुवून घेते आणि पुसून घेणार आता. हो बघा अशी मी स्वच्छ धुवून बिवून एकदम व्यवस्थितमध्ये बघा अशी कट करून घेतलेली बघा भेंडी. ही भेंडी नाही, भेंडी चालू बघा तोंडात, तोंडली बघा. बघा अशी कट करून घेतली बघा मी. आणि छान होते बरं का अशी भाजी. एकदम कढईमध्ये तेल टाकून घेतले, थोडीशी ना मोहरी टाकणार आहे मी, बघा थोडी मोहरी टाकणार आहे
गेलं नाही का म्हणलं? अच्छा.
आणि थोडासा कढीपत्ता टाकणार आहे बघा.
आहे का सकाळची ड्युटी आहे? ड्युटी आहे का सकाळची?
आणि मोहरी आपली चांगली कडकडू द्यायची बरं का.
सकाळची ड्युटी चालू आहे का म्हणलं?
आणि थोडीशी आपले जिरे टाकून घ्यायचे इथे.
अच्छा.
जिऱ्याच्या नंतर थोडं लसूण टाकून घेतलं बघा. लसणाच्या नंतर एक कांदा कट करून घेतलेला आहे बारीक टाकून घेतला आहे आणि नंतर एक टोमॅटो टाकून घेतला आणि असं छान मिक्स करून घेतले बघा आपला कांदा टमाटो छान असा. बघा आपला कांदा टमाटो एकदम मऊ झालेला आहे. आणि थोडीशी हळद टाकून घेणार, थोडासा मसाला आपला लाल तिखट घरगुती आणि छान असं मिक्स करून घेणार आहे बघा. बघा आपली तोंडली अशी कट करून घेतलेली आहे बारीक. आता आपण चला तोंडली टाकून घेऊया. बघा याच्यामध्ये आता मी अशी तोंडली सर्व टाकून घेतलेली आणि असं मिक्स करून घेणार आहे तोंडली. आणि छान असं मिक्स करून घेणार आहे बघा तोंडलीची तोंडली. चला आपण थोडं झाकण ठेवून घेऊया आणि मीठ टाकून घेऊया आता.
आणि इथे ना असं झाकण ठेवून घेऊया आपण आता. आपण
कुठे गेला?
हा चला थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ आपण याच्यात आणि असं मिक्स करून घेऊयात आपण. खूप छान होती बरं का तोंडलीची भाजी, खायला पण चव राहते. आणि पुन्हा मी झाकण ठेवून घेते आता इथे. चला आता मी पुन्हा झाकण ठेवून घेते इथं दहा मिनटं आणि बघूया आपण. चला दहा मिनटं झालेत. बघा तोंडलीची भाजी किती छान झालेली आहे. आपली तोंडली पण शिजलेली बरं का, बघा चांगलं शिजलेली आहे, कारण कवळी होती ना त्यामुळे लगेच शिजते बघा. कशी वाटली तोंडलीची भाजी नक्की सांगा.